नमस्कार मित्रांनो, मी रुपेश मोहिते Tasmi Agro Farmमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण प्युअर गावठी कुक्कुटपालन करतो मुक्त संचार पद्धतीमध्ये. हे बघा मित्रांनो, पूर्णपणे ही काली कोंबडी आहे, प्युअर गावठीमध्ये येते. हे इकडे बघू शकत असाल कशी ॲक्टिव्ह आणि तरतरीत आहे. तिचा कलर बघा, एकदम पूर्ण काला आणि एकदम असं शायनिंग पद्धतीमध्ये पद्धतीमध्ये आहे. इकडे पण बघू शकता आणि बघा किती ही ॲक्टिव्ह कोंबडी आहे. कारण हे असं ॲक्टिव्हपणा आणि हातातून सुटण्याचा प्रयत्न फक्त गावठी कोंबडीमध्येच असतो. या ठिकाणी दुसरी जर कोंबडी असती तर ती कोंबडी अशी प्रयत्न केला पण नसतं, त्यांनी गप अशी बसली असती. आणि ही आता चार महिन्याची आहे मित्रांनो, ही जवळजवळ आता पाऊण किलोवर आलेली आहे. गावठी कोंबडी असल्यामुळे तिचं वजन कमीच असतो आणि पूर्ण काली कोंबडी आहे. जर कोणालाही काली कोंबडी पाहिजे असेल तर मित्रांनो नक्की कॉन्टॅक्ट करा, नक्की संपर्क करा. आणि ती कशासाठी लागते ते आपल्याला सर्वांना माहीतच आहे, ते काय वेगळं आपल्याला स्पेशल सांगायला नको. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि ही काली कोंबडी जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की कॉल करा. जो सर्वात आधी कॉल करेल त्यांना ही भेटून जाईल. धन्यवाद मित्रांनो.